ओबीसी नेते तथा राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांची प्रकृती बरी नसल्यामुळं नांदेडच्या नरसी इथं आयोजित केलेल्या आरक्षण बचाव ओबीसी एल्गार मेळाव्याला ते येऊ शकले नाहीत. पण त्यांच्या अनुपस्थितीत मात्र वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकरांनी हा मेळावा गाजवला. भारतीय जनता पक्षाचा अजेंडा हा संविधान बदलण्याचा आहे. त्यांना देशात अध्यक्षीय पद्धत आणायची आहे. त्यामुळे आरक्षण वाचवायचं असेल तर आधी संविधान वाचवावं लागेल. निवडणुकीत उभा असलेला उमेदवार हा ओबीसीचाच आहे का, तो ओबीसींच्या बाजूने आहे का, हे तपासूनच मतदान करा, असं आव्हानही आंबेडकर यांनी मेळाव्यात केलं. सकल ओबीसींच्या वतीने नांदेडच्या नरसी इथं आरक्षण बचाव एल्गार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यात TP Munde, Prakash Shendge, आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासह राज्यातील अनेक ओबीसी नेते उपस्थित होते. पण मंडळी, अशाच काहीशा पद्धतीनं प्रकाश आंबेडकरांनी काही दिवसांपूर्वी मराठा आरक्षणाला सुद्धा पाठिंबा दर्शवला होता. मग प्रकाश आंबेडकरांचं मराठा नेते मनोज जरांगेच्या उपोषणाला उपस्थित राहणं असो, त्यांना पत्र लिहून उपोषण सोडण्यासाठी केलेलं आव्हान असो, किंवा मग या व्यतिरिक्त त्यांनी अनेकदा मराठ्यांची साईड घेऊन त्यांना आरक्षणासंदर्भात सल्ले देण्याचा प्रयत्न करणं असो, ते मागच्या काही दिवस झालं मराठ्यांची बाजू घेत आलेत. हे इथं विशेष नोंदवण्यासारखं आहे. पण मग अशा वेळी प्रकाश आंबेडकर वंचितची स्वतंत्र भूमिका मांडता मांडता भुजबळ आणि जरांगे या दोघांनाही एकसाथ कसे पाठिंबा दर्शवत आहेत? ते दोन्ही आंदोलनाच्या बाजूने का उभे राहत आहेत? prakash ambedkar नक्की ओबीसीचे म्हणायचे की मराठ्यांचे? ते नक्की कोणाच्या बाजूने आहेत? चला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, खरं तर कालच्या एल्गार मेळाव्यात मंत्री छगन भुजबळ यांची प्रमुख उपस्थिती होती, पण ते परवाच्या सभेला येऊ शकले नाहीत. भुजबळ गैरहजर असल्यामुळे सभेत कुजबूज सुरू होती, पण त्यांची प्रकृती बरी नसल्यामुळे ते येऊ शकले नाहीत अशी एक चर्चा मेळाव्याच्या ठिकाणी होती. आता ते परवा मुद्दामून उपस्थित राहिले नाहीत असंही काही जणांना वाटतंय. असो, पण त्यामुळेच या एल्गार मेळाव्यात प्रकाश आंबेडकरांनी सगळी सूत्र आपल्या हाती घेत भाजप आणि संघावर हल्ला चढवला. आता आगामी निवडणुकाच्या तोंडांवर प्रकाश आंबेडकर हे जवळपास सगळ्याच नेत्यांसोबत जुळवाजुळव करताना दिसून येत आहेत. नुकतंच त्यांनी ठाकरे गटासोबतही आघाडी केली आहे. पण येत्या काळात जर निवडणुकीत छाप पाडायची असेल तर त्यांना नुसतं दलित वंचित घटकाला सोबत घेऊन चालणार नाही, तर त्यासाठी त्यांना इतरत्रही जुळवाजुळव करण्याचा प्रयत्न करावा लागेल असं राजकीय तज्ज्ञांचं म्हणणं आहे. आता त्याच अनुषंगानं सगळ्यात पहिल्यांदा तर जालना जिल्ह्यातल्या अंतरवाली सराटी इथं सुरू असणाऱ्या मराठा आंदोलनाला प्रकाश आंबेडकरांनी 5 सप्टेंबर रोजी भेट दिली. जालन्यात दडपशाहीचं राजकारण सुरू असल्याची टीका त्यांनी त्यावेळी केली होती. तेव्हा त्यांनी पोलिसांना सुद्धा सल्ला दिला की तुम्ही सुद्धा माणूस आहात, आम्ही सुद्धा माणूस आहोत, त्यामुळे दोघांनीही एकमेकांसोबत माणुसकीने वागलं पाहिजे. त्यामुळे राजकारण्याचं ऐकू नका, कोणालाही मारू नका, कारण राजकारणी हे लाठीचार्ज करण्याचा लेखी आदेश देत नसतात, त्यामुळे ते कायद्याच्या कचाट्यात अडकत नाहीत. तसंच त्यावेळी पोलिसांनी केलेल्या अमानुष मारहाणीचा निषेधसुद्धा त्यांनी व्यक्त केला. सोबतच जरांगे पाटील यांची नाजूक स्थिती पाहून त्यांनी जरांगेंना आंदोलन यशस्वीपणे पुढे नेण्यासाठी प्रकृतीची काळजी घेण्याचं आव्हानही केलं होतं. सरकार आंदोलकांना लक्ष्य करू शकतं. मी सर्वांच्या वतीनं आपल्याला विनंती करतो की जरांगे पाटील यांनी मरण्याबद्दल बोलू नये, असंही ते पुढे म्हणाले. त्यानंतर जरांगेंनी सुद्धा आंबेडकरांच्या विनंतीला मान देऊन पाणी पिलं.
पण पुढं जसं जसं आंदोलन तीव्र झालं तसं त्यांनी जरांगेंना एक पत्र लिहिलं. त्यांनी त्या पत्रात आपण प्रामाणिकपणे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांनी या शोषणाविरुद्ध लढा उभा करीत आहात आणि त्यासाठी तुमचे आरोग्य उत्तम असणे गरजेचं आहे. समाजात लोकांच्या प्रश्नावर आंदोलन करणारेच राहिले नाहीत तर त्यांची बाजू कोण घेणार? गरीब रयतेच्या मराठ्यांना आपला फार मोठा आधार वाटत आहे, त्यामुळे आपण स्वतःचा जीव सांभाळावा असं आव्हानही मनोज जरांगे पाटलांना त्यांनी केलं होतं. तसंच मराठा आरक्षणासंदर्भात मागणी करणारे गरीब मराठे आणि सदरची मागणी पूर्ण करू शकणारे सत्ताधारी निजामी मराठे असे दोन्ही बाजूने मराठे असूनही गरीब मराठ्यांची मागणी पूर्ण होत नाही. सत्ता काँग्रेसची असो, भाजपची असो किंवा राष्ट्रवादीची असो, त्यांनी गरीब मराठ्यांच्या प्रश्नाला कधीच महत्त्व दिले नसल्याचा आरोपही आंबेडकरांनी त्या पत्राद्वारे व्यक्त केला. त्यानंतर निम्नस्तरीय मराठ्यांना आरक्षणाच्या लढाईत पाठिंबा देणाऱ्या आशयाचे बॅनर्सही वंचित आघाडीकडून लावण्यात आलेले होते आणि त्यावर प्रकाश आंबेडकरांचा फोटोही टाकण्यात आला होता. त्यानंतर आता नुकतंच काही दिवसांपूर्वी मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी आंदोलन करत आहेत, त्यांची भूमिका योग्य आहे, अशी आंदोलन झाली पाहिजेत. मनोज जरांगे पाटील यांच्या प्रश्नावर आणि मराठा आरक्षणावर माझ्याकडे उपाय आहे, मात्र मी तो उपाय नव्या राज्यकर्त्यांना सांगेन, या राज्यकर्त्यांना सांगणार नाही, असं वक्तव्य prakash ambedkar यांनी केलं होतं. एकूणच त्यांच्या सर्व वक्तव्यातून आणि कृत्यातून आपण मराठ्यांच्या बाजूने उभे आहोत असं दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी केला. जरांगे पाटलांनीही आपण प्रकाश आंबेडकरांना कसं मानतो या आशयाचं मध्यंतरी एक विधान केलं. पण त्यानंतर मात्र मराठा आंदोलनाची तीव्रता कमी होत गेली आणि ओबीसी आंदोलनाने वेध धरला आणि या सगळ्यात भुजबळ विरुद्ध जरांगे ही रायवरली सुद्धा आपल्याला बघायला मिळाली. दोघांनी एकमेकांवर टीका करण्याची एकही संधी सोडली नाही. त्यानंतर राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी prakash ambedkar यांना पुढाकार घेण्याचं आवाहन केलं. मंडल आयोगाची लढाई तुम्ही लढला, आमच्यासाठी मैदानात उतरून आम्हाला आरक्षण मिळवून दिलं, आता ओबीसींचं आरक्षण धोक्यात आलं आहे, तुम्ही आमचं आरक्षण वाचवण्यासाठी पुढं आलं पाहिजे, अशी साधच तेव्हा छगन भुजबळ यांनी prakash ambedkar यांना घातली. इंदापूर इथं झालेल्या ओबीसी एल्गार परिषदेतून भुजबळ यांनी ही साथ घातली होती. अशाच काही पद्धतीचा 2021 साली सुद्धा प्रकाश आंबेडकरांनी ओबीसी आरक्षणासंदर्भात विधानभवनावर मोर्चा काढला होता. पण कालच्या एल्गार सभेत त्यांनी ज्याचे त्याला स्वतंत्र आरक्षण असावे, ओबीसींना ओबीसीतून ते मिळावे, कदाचित न्यायालयाने मान्य केले तर मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण असावे असं मत नमूद केले. राज्यासह देशात लुटारूंची व्यवस्था सुरू आहे, त्यांना आपलाच अजेंडा राबवायचा आहे, अधूनमधून ते संविधान बदलण्याची भाषा करतात, अशा शब्दात त्यांनी नाव न घेता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीकास्त्र सोडले. संविधान वाचले तर आरक्षण वाचेल, संविधानच नसेल तर आरक्षण कुठे राहील, असा सवाल करून आरक्षणवाद्यांनी आरक्षणवाल्यांनाच मतदान करावे असे आवाहन केलं. देशात भाजप विशिष्ट अजेंडा राबवत असून यामागे ओबीसींच्या हाती सत्तेच्या चाव्या जाऊ नयेत अशी भूमिका आहे, असेही त्यांनी सांगितले. राजकारणात नैतिकता असली पाहिजे, नैतिकता असेल तर देशातील माणूस ताटमानाने जगेल आणि तो जगला पाहिजे. देशात सध्या महागाईने कहर केला आहे. मोदी साहेबांनी जनतेला 15 लाख तर दिलेच नाहीत. आता येत्या 22 जानेवारीला घरोघरी दिवाळी साजरी करायला सांगत आहेत. दिवाळी साजरी करण्यासाठी आमच्या खात्यात किमान 500 रुपये तरी टाका, असा मार्मिक टोलाही कालच्या एल्गार मेळाव्यात ॲडव्होकेट आंबेडकरांनी लगावला.
पण एकूणच ओबीसी असो निदान मराठा, निवडणुकाच्या तोंडांवर प्रकाश आंबेडकरांना सगळ्यांच्याच पाठीशी उभं राहायचं आहे. त्याचं कारण म्हणजे सध्याच्या घडीला प्रकाश आंबेडकरांचं सोशल इंजिनिअरिंग हे तेव्हाच सक्सेसफुल होऊ शकतं जेव्हा त्यांना वंचित सोबत ओबीसी आणि काही प्रमाणात मराठा मत ग्रॅब करता येतील. आता उदाहरणच द्यायचं झालं तर आंबेडकरांना जर अकोल्यातून निवडून यायचं असेल तर नुसती वंचितची ताकद त्यांना पुरणार नाही, त्यासाठी त्यांना महाविकास आघाडीचा पाठिंबाही गरजेचा असणार आहे. ठाकरे गटही त्यांच्यासोबत असेल, पण इथल्या 4 मतदारसंघावर भाजपाचे आमदार आहेत. एकूणच भाजपाची ताकद इथं जास्त आहे. अशा वेळी मग वंचित प्लस ओबीसी प्लस मराठा अशी जुळवाजुळव त्यांना इथं करावी लागणार आहे. सेम वे सोलापुरातही त्यांना मुस्लिम आणि दलित मतांसोबत काही प्रमाणात मराठा मतांची आवश्यकता असणार आहे, कारण इथंही भाजपची ताकद तगडी आहे. काहीसं असंच गणित शिर्डी आणि अजून काही मतदारसंघात असणार आहे. ठाकरेंनी जर यावेळी शिर्डी हा मतदारसंघ वंचितसाठी सोडून इथं prakash ambedkar विरुद्ध रामदास आठवले अशी लढत होऊ दिली तर इथंही त्यांना मराठा मतांची आवश्यकता असणार आहे. एकूणच वंचितला आपलं पॉलिटिक्स हे लार्जर स्केलवर घेऊन जायचं असेल तर मग त्यांना मराठा आणि ओबीसींची निश्चितपणे आवश्यकता भासेल. त्यामुळेच आंबेडकर हे जरांगे पाटील आणि छगन भुजबळ या दोन्ही बाजूने दिसत आहेत. इथं त्यांचं राजकारण sharad pawar आंसारखं काहीसं संभ्रम निर्माण करणार आहे. आता याचा त्यांना निवडणुकीत फटका बसेल की फायदा होईल हे येत्या काळात कळेलच. पण आता असं असलं तरी आंबेडकरांनी ओबीसी आणि मराठा नेत्यांनाही अनेकदा फटकारलंय. जसं की मागे एकदा सोनिया गांधी यांनी जी चूक केली ती तुम्ही करू नका असा सल्ला prakash ambedkar यांनी जरांगे पाटलांना दिला होता. त्यावर आंबेडकर यांनी दिलेला सल्ला मला मान्य आहे, पण मला कोणीच सल्लागार नाही. मी कधीच जातीवाद करत नाही. माझ्या परिसरातील सर्व जाती धर्माचे लोक माझ्यासोबत आहेत. मी prakash ambedkar यांचा सल्ला आजपासून पूर्ण मान्य केला. मी ती चूक करणार नाही अशी प्रतिक्रिया मनोज जरांगे यांनी दिली होती. तर ओबीसी नेत्यांनी माझ्या नादी लागू नये, कारण इतिहास काढला तर तुम्ही मंडल बरोबर नव्हता तर कमंडल बरोबर होता, मग ते प्रकाश शेंडगे असो किंवा छगन भुजबळ. या प्रतिक्रियेवर भुजबळ यांनी तेव्हा डिफेन्सिव्ह मत व्यक्त केलं होतं. एकूणच काय तर prakash ambedkar आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून वंचित प्लस ओबीसी प्लस मराठा अशी काहीशी मोड बांधण्याच्या तयारीत असू शकतात. त्यामुळे सध्याच्या घडीला तरी ते दोन्ही आंदोलनात फक्त एकाच कोणाच्या बाजूने भूमिका घेणं टाळतायत. पण दुसऱ्या बाजूला ऐनवेळी ते वातावरण बघून भूमिका घेऊ शकतात असंही बोललं जाते. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, प्रकाश आंबेडकरांचा हा फॉर्म्युला सक्सेसफुल होऊ शकतो का? ओबीसी की मराठा, prakash ambedkar नेमके आहेत तरी कोणाच्या बाजूने? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.